जोगवा मागते जोगवा घाला, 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 जोगवा मागते गणपतीला, जोगवा मागते विनायकाला, रिद्धी सिद्धीचा जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते शंकराला, जोगवा मागते महादेवाला, बेल दवण्याचा जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते विठोबाला, जोगवा मागते पांडुरंगाला, हरिनामाचा जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते आळंदीला, जोगवा मागते पंढरपूरला, संत भक्तीचा जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते तुळजापुरी, जोगवा मागते कोल्हापुरी, हळदी कुंकाचा जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते ज्योतिबाला, जोगवा मागते खंडोबाला, गुलाल भंडाऱ्याचा जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते जोगवा घाला, जोगवा मागते गणगापुरी, जोगवा मागते औदुंबुरी, दत्त गुरूंनी मंत्र दिला, आमचा जोगवा पूर्ण झाला, आमचा जोगवा पूर्ण झाला, आमचा जोगवा पूर्ण झाला.